अंगणवाडी केंद्र बळेगाव येथील मदतनीस पदावर नियुक्ती देण्यापासून वंचित ठेवल्यामुळे नियुक्ती मिळेपर्यंत उपोषण. 2016मध्ये आदिवासी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्र बळेगाव येथील मदतनीस पदभरती राबविण्यात आलेली होती. पदभरतीची मेरिट लिस्ट सन 2016मध्ये लावण्यात आलेली होती. यात सौ रतन काशीनाथ पवार या अर्जदारास जास्त गुण असून प्रथम क्रमांकावर नाव होते. परंतु अंगणवाडी केंद्र बळेगाव हे पेसा क्षेत्रातील असल्याने ग्रामसभेचा अर्जदार निवडीचा ठराव सादर करण्याचे पत्र सौ रतन पवार यांना देण्यात आले. त्यानुसार सप्टेंबर 2017मध्ये ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेचा ठराव प्रकल्प कार्यालयात सादर करण्यात आलेला आहे. ठराव सादर केल्यानंतर लगेचच नियुक्ती द्यायला हवी होती, परंतु नियुक्ती आदेश देण्यास स्थगिती असल्याचे कारण सांगून अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने त्या संदर्भात उपोषण करण्यात आले आहे. MAHARASHTRA MAZAसाठी मंगल डोंगरेसह सचिन पोद्दार, मुरबाड.
येथील मदतनीस पदावर नियुक्ती देण्यापासून वंचित ठेवल्यामुळे नियुक्ती मिळेपर्यंत उपोषण करत आहोत आणि वंचित ठेवल्यामुळे ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला नियुक्ती देण्यात यावी.